आता मी डोंबिवलीच्या एका फोटो प्रदर्शनात आली आहे आणि हे फोटो प्रदर्शन अतिशय खास आहे. 1991 साली रिटायरमेंट नंतर मोरेश्वर कुंटे आणि त्यांची पत्नी विजया कुंटे यांनी त्यांच्या स्कूटरवरून महाराष्ट्राचा दौरा करायला सुरुवात केली. तो दौरा खूप खास होता. त्यांनी जवळपास 20 वर्ष महाराष्ट्राचा दौरा केला, 33 जिल्ह्यांमध्ये गेले आणि तिथल्या प्रत्येक खेडेगावात गावात जाऊन तिथल्या मंदिरांची माहिती संकलित केली. जवळपास 18,000हून अधिक मंदिरांना त्यांनी भेटी दिल्या, 25,000हून अधिक फोटो त्यांनी संकलित केले आणि या विषयावर त्यांनी 40 पुस्तकं लिहिली. त्यांच्या या 20 वर्षांच्या अथक परिश्रमाची नोंद ही लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड्स मध्ये सुद्धा झाली. आणि त्यांचं हे सगळं कार्य, त्यांचा हा वारसा त्यांचा मुलगा प्रभाकर कुंटे हे आता पुढे चालवत आहेत आणि त्यांनीच या फोटोंचं खास प्रदर्शन इथे डोंबिवलीत भरवलंय. आणि आज आपण या फोटो प्रदर्शनात जाणार आहोत आणि वेगवेगळ्या मंदिरांची जी काही वैशिष्ट्य आहेत ती समजून घेणार आहोत. चला जाऊया. आता माझ्यासोबत मोरेश्वर कुंटे यांचा मुलगा म्हणजेच प्रभाकर कुंटे आहेत. नमस्कार प्रभाकरजी, तुमचं saptahikvivek मध्ये खूप मनापासून स्वागत.
नमस्कार, नमस्कार, धन्यवाद.
तुमच्या वडिलांचा हा जो वारसा आहे तो तुम्ही पुढे चालवताय, तर त्याविषयी काय सांगाल?
हां, माझ्या वडिलांनी संपूर्ण महाराष्ट्रातली मंदिरं बघितली, 18,000 मंदिरं बघितली आणि त्यांनी जेव्हा त्यांचं काम जेव्हा 2018 साली तेव्हा ते थकले. त्यानंतर मग मी विचार केला की आपण हे काम करायला पाहिजे, कारण हा जो ठेवा आहे, ही मंदिरे जी आहेत ज्याच्यामध्ये विज्ञानाचा वापर केला गेला किंवा काही वेगळे पण आहे मंदिरांमध्ये, ते लोकांपर्यंत नवीन पिढीला मिळायला पाहिजे, बघायला मिळायला पाहिजे, लोकांनी मंदिरं जाऊन बघायला पाहिजे. आणि आपण पूर्वी जर बघितलं तर सगळं मंदिरातनं आपला सगळा म्हणजे हिशोब चालायचा, म्हणजे गावाचा सगळा जो कारभार असतो तो त्या मंदिरातनं चालायचा. म्हणजे जे काही सभा व्हायच्या किंवा न्यायनिवाडे व्हायचे ते मंदिरातनं व्हायचे. तर लोकांनी मंदिराकडे परत जवळ मंदिरामध्ये यावं आणि मंदिराकडे आकृष्ट व्हावं या दृष्टीने म्हणलं आपण हे प्रदर्शन चालू करू. म्हणून मी प्रदर्शन चालू केले आणि त्यांचं पुढचं जे काम आहे, राहिलेली पुस्तकं जी आहेत जी त्यांनी लिहून ठेवलेली आहेत ती परत प्रकाशित करायचा मी विचार केला, म्हणून मी काम सुरू केलं पुढे.
आता तुम्ही हे जे प्रदर्शन भरवलं त्याला कसा प्रतिसाद मिळाला?
खूप चांगला प्रतिसाद आहे. जवळजवळ ते गेले 2 ते 3 दिवसामध्ये नाही म्हटलं तरी 3-3.5 हजार लोकांनी प्रदर्शनाला व्हिजिट दिली. खूप लोकांनी पुस्तकं पण विकत घेतली आणि या कामाला लोक मदत पण करतात. पण तरी मी आव्हान करेन की जास्तीत जास्त लोकांनी या कामाला मदत करावी, जेणेकरून मला ही पुस्तकं जी आहेत किंवा हे काम जे आहे लोकांपर्यंत जास्त लवकर पोहोचवता येईल आणि जास्त लवकर ही जी पुस्तकं उरलेली पुस्तकं ती लोकांपर्यंत पोहोचवता येतील.
आता तुमच्या वडिलांनी 33 जिल्ह्यातल्या सगळ्या मंदिरांना भेटी दिल्या होत्या, प्रत्येक गावागावातल्या, आणि त्याची माहिती संकलित करून प्रत्येक जिल्ह्याचं पुस्तक आहे. तर तसं तुम्ही कुठे अजून फिरलात का?
मी वडिलांबरोबर फिरायचो, त्यांना सोडायला येतो तेव्हा त्यांना वेशी पण मी सोडायला येतो.
हा,
आणि मग जिथे प्रदर्शन असेल, जेव्हा वडील फिरत होते तेव्हा आम्ही प्रदर्शन जे वडील करायचे त्या प्रदर्शनाला मी त्यांच्यावर जायचो. आणि मग त्याप्रमाणे मी आता सुरू केलं की प्रदर्शन प्रत्येक जिल्ह्यात व्हावी अशी माझी इच्छा आहे. तर त्यांनी त्यावेळी 33 जिल्हे बघितले, आता 36 जिल्हे झाले. पण प्रत्येक जिल्ह्यातल्या मंदिरांमध्ये मोठी जी मंदिरं आहेत त्या मंदिरांनी प्रदर्शन भरवावे, जेणेकरून तिथल्या सगळ्या लोकांना ह्या मंदिरांची माहिती होऊ शकते. कारण आपण नुसते फिरतो, मंदिरात जातो, पण मंदिरातल्या जे उदाहरण द्यायचं झालं तर लोक खिद्रापूरला जातात, कोल्हापूरच्या जवळ जे कोपेश्वर मंदिर आहे ते खिद्रापूरला जातात, तिथलं कोरीवकाम बघतात. पण तिथे एक ज्या दगडात आवाज येतो तो आवाज तर कोणाला बघायला मिळत नाही किंवा कोणाला माहिती पण नाहीये. पण असं होतं, मग आपण जाऊन येतो मग लक्षात येतं, अरे आपण हे बघितलं नाहीये. पण तसं होऊ नये तर प्रत्येक मंदिरामध्ये काय ते जे वेगळेपण आहे या मंदिरांमध्ये त्या लोकांनी बघावं, जाऊन वेगळे काय आहे त्याचं बघावं, ते अनुभवावं अशी इच्छा आहे.
प्रत्येक मंदिराची एक वेगळी परंपरा असते किंवा आपल्याकडे महाराष्ट्रात मंदिरांची मोठी परंपरा आहे.
बरोबर.
तर ही जी सगळी मंदिर आहे त्यांचं वेगळेपण काय, म्हणजे कशा कशाच्या आधारावर त्याचं वर्गीकरण आहे?
आता इथे जी मंदिरामध्ये प्रदर्शन जे लावलं आहे त्याच्यामध्ये ज्या मंदिरांमध्ये विज्ञानाचा वापर केला गेला आहे अशा प्रकारची मंदिरं आहेत सगळी. त्याच्यामध्ये तुमचं बॉल बेरिंग आहे, किरणोत्सव आहे, जसं किरणोत्सव आपल्या महालक्ष्मी मंदिरात होतो तसं इतर पण मंदिरांमध्ये होतो. म्हणजे उदाहरण तुम्हाला द्यायचं झालं तर शिखर शिंगणापूरचं जे मंदिर आहे त्या शिखर शिंगणापूरच्या मंदिरामध्ये रोजचं पहिलं सूर्याचं किरण पिंडीवरती पडतं, म्हणजे हा दिशा खगोलशास्त्राचा भाग आहे. असे मंदिरांमध्ये सायन्सचा वापर आपल्या खूप मंदिरांमध्ये केला गेलेला आहे. मग ही मंदिरं वेगळी आहेत आणि बघायला पाहिजे. अशी खूप सारी मंदिरं आहेत की जिथं निसर्गाचं सानिध्य आहे, निसर्ग आहे, पाण्याचा संबंध आहे, किंवा काही मंदिरांमधनं त्यांच्या दगडातनं आवाज येतो, खांबातनं आवाज येतो. अशी वेगळी मंदिरं आहेत. कारण प्रत्येक मंदिराला काहीतरी वैशिष्ट्य पण आहे. काही मंदिरांची शिखरं उंच आहेत, काही मंदिरांची इथं कोरीव काम केलेलं आहे भरपूर ठिकाणी. अशी खूप सारी मंदिरं, प्रत्येक मंदिरामध्ये विविधता आहे का तुम्ही.
आता तुम्ही सांगितलं म्हणजे खूप इंटरेस्टिंग गोष्टी आहे, या आमच्या पिढीला खरं म्हणजे खरं माहित नसतात किंवा येणाऱ्या पिढीला पण माहित नसतात. तर तुम्ही एक आमच्या माध्यमातून काय आवाहन कराल, म्हणजे या प्रदर्शनाला तर यावंच पण आपल्या मंदिर परंपरांची सुद्धा माहिती घ्यावी, मंदिरांना भेटी द्याव्या.
मी असं सांगेन नवीन येणाऱ्या पिढीला किंवा लोकांना सांगेन की त्या मंदिरात गेल्यानंतर फक्त लांबनं दर्शन घेताना, कारण आज काय होतं की आपण मंदिरात जातो तर मंदिरात जात नाही, बाहेर चप्पल काढतो आणि नमस्कार करतो, पण आपण आतमध्ये मंदिरात जात नाही.
तर मंदिर बघावं व्यवस्थित जाऊन, आतमध्ये जाऊन, की मंदिरात वेगळं पण काय आहे बाबा, मूर्ती कशी आहे, मूर्तीला हात आहेत का, किती हात आहेत मूर्तीला, हे वेगळे पण जे आहे ते वेगळे पण बघावं. कारण खूप वेळा असं होतं की आपण मंदिरात जातो आणि आपल्याला माहिती असतं मूर्तीला दोनच हात आहेत आणि आपण ते बघत पण नाही, पण मूर्तीला दोन हात असेल तर दोनच हात काय बाबा, त्याची चौकशी करावी. किंवा वेगळे पण काय ते पुजाऱ्याला विचारा काय ते वेगळे पण आहे का इथे काही, किंवा बघणार काय काय कोरीवकाम काय केले का तिथलं, हे जाऊन बघावं. आणि लोकांनी हे जर बघितलं तर लोकांना कळेल की आपल्या मंदिरं किती त्यावेळची समृद्ध होती आणि किती विविधतेने नटलेली होती. आणि असं सांगेन की लोकांनी क्युरिओसिटीने वाचावं, म्हणजे पुस्तकं वाचली तुम्ही किंवा हे जर बघितलं तुम्ही मंदिरं जाऊन बघितलं तर तुम्हाला तिथला निसर्गाचा पण आनंद घेता येईल. म्हणजे आधी नवीन पिढी जाते सेल्फी काढायला, सेल्फी न काढता त्यांनी ते मंदिराचा अभ्यासाचा नाही पण क्युरिओसिटी म्हणून बघायला जावी नवीन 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 मंदिरं, आणि त्याच्यातनं त्यांना पण आनंद मिळेल जास्तीत जास्त.
खरंय. इथे खूप वेगवेगळ्या मंदिरांची माहिती आहे, पण त्यातल्या काही महत्वाच्या मंदिरांविषयी आम्हाला माहिती सांगा.
एक गंमत तुम्हाला दाखवतो. म्हणजे मी आता तुम्हाला हा जो फोटो आहे हा मुलगा थर्माकोलचे शीट आहे, हे तिन्ही शीट थर्माकोलचे आहेत. वडिलांना यवतमाळमध्ये जायचं होतं, यवतमाळमध्ये मंदिर बघत असताना नदीच्या पलीकडे मंदिर होतं, पण तिथे पलीकडे जायला पूल नव्हता. तर वडिलांना त्या मुलांनी सांगितलं की काका इथे तुम्ही बसा आणि जीव मुठीत धरून बसा, म्हणजे आपण म्हणतो तसं जीव मुठीत धरून बसलो होतो तसे ते बसले होते. आणि त्या मुलांनी फक्त हाताने पाणी हलवलं आणि पलीकडे गेले, मंदिराचा फोटो काढला आणि परत आले. मग जीव मुठीत धरून बसलं काय असतं ते त्यांना इथे त्यांना अनुभवायला मिळालं, कारण थर्माकोल आहे. ते म्हणजे तुम्ही जरा जरी आलं तरी पाण्यात पडाल, पण अशा पद्धतीने जाऊन मंदिरं त्यांनी बघितली, हे एक वेगळा त्यांचा अनुभव होता म्हणून आपण इथे लावले प्रोसेस. असेच फोटो सगळीकडे. रोहिणखेड्यामधली ही जी मशीद आहे, या मशीदची एक भिंत आहे, त्या भिंतीचं वैशिष्ट्य असं आहे की ती भिंत नुसती नॉर्मल बघितली तर तुम्हाला काही दिसत नाही, पण तिथे जर पाण्याने जर तो त्या भिंतीवरती पुसलं तर तुम्हाला उर्दू शिलालेख दिसतो. पाणी वाढलं की परत नॉर्मल भिंत दिसते, भिंतीवरती काही वाचता येत नाही. हा सायन्सचा प्रकार आहे, याच्या मागं सायन्स आहे आणि त्या काळच्या लोकांना ते सायन्स माहिती होतं, त्यामुळे त्यांनी अशा प्रकारे लेख लिहून ठेवलेत किंवा काही लिहून ठेवलेलं आहे. आपण आता जे बघतोय ते दीपमाळ आहेत, हलते दीपमाळ आहेत. म्हणजे ह्या दोन्ही दीपमाळा दगडी आहेत, पण एका दीपमाळेवर उभं राहून दुसरी जर हलवली, ती हलवली तर दुसरी हलते. अशा ह्या दीपमाळा आहेत. अशा महाराष्ट्रामध्ये 3 ठिकाणी आहेत. एक तुमचं यमाई मंदिर जे राशीन कर्जत आहे, दुसरं जननी मंदिर आहे पारोळा जळगावच्या तिथलं, आणि रेणुका माता अक्कडगाव म्हणजे नगरमधलंच आहे मंदिर. पण या तिन्ही दीपमाळा दगडी आहेत आणि दगडी दीपमाळा हलतात, म्हणजे ह्याच्या मागं पण सायन्सच आहे. ही सायन्सचा त्या काळच्या लोकांना ते सायन्स माहिती होतं की दगडी दीपमाळ कशी हलवायची, म्हणजे आज जर ह्याचा वापर आपण केला तर आपण अख्खी बिल्डिंग पण हलवू शकतो नॉर्मल ह्याच्यामध्ये, म्हणजे खूप जोरात हलणार नाही पण ती हलते, हा खूप मोठा चमत्कार आहे.
हे जे मंदिर आहे या मंदिराच्या विटा पाण्यावर तरंगतात. म्हणजे हे जे मंदिर आहे हे मंदिर पूर्ण डिस्ट्रॉय झालेलं, म्हणजे त्याचं पूर्ण मंदिर नाहीसं झालेलं आहे. आता तिथे शिल्लक काही नाही त्या मंदिराचं, पण त्या मंदिराच्या विटा पाण्यावर तरंगतात असं सांगितल्यानंतर वडिलांनी 2-3 विटा पाण्यात टाकून बघितल्या तर ते तुकडे तरंगले. याचं कारण असं आहे, या विटा तरंगतात काय, त्याचं कारण असं आहे की या विटा खूप हलक्या बनवत, त्याचा उपयोग आपल्या जी मंदिराची शिखरं उंच बांधत त्या शिखरांसाठी या मंदिराच्या विटा हलक्या बनवत आणि त्या हलक्या विटांचा वापर शिखर बांधण्याकरता करत, म्हणजे त्याचा भार खालच्या पायावर पडू नये म्हणून त्याचा उपयोग करत. आणि आज त्या पाण्यावर तरंगताना दिसतात आहेत. साधारणतः गोरा कुंभारांच्या काळातल्या म्हणजे 12व्या 13व्या शतकातल्या ह्या विटा आहेत आणि त्या काळी अशा विटा बनवायची पद्धत होती. आज अशा विटा जर बनवल्या तर मनुष्यहानी पण कमी होऊ शकते आणि तुमच्या आपल्या जी जमिनीची धूप आहे ती जमिनीची धूप पण कमी होऊ शकते. या विटा माझ्याकडे आहेत ज्या तुम्हाला मी दाखवू शकतो, ज्या पाण्यात तरंगतात आहेत. मगाशी म्हणल्याप्रमाणे या त्या विटा आहेत ज्या पाण्यावर तरंगतात. मी तुम्हाला दाखवतो की कशा त्या पाण्यावर तरंगतात आहेत त्या. या मातीच्याच विटा आहेत बनवलेल्या, पण आता ते मंदिर तुटल्यामुळे ते तुकडे आहेत, पण या मातीच्या बनवलेल्या विटा आहेत. मे बी त्या विटांमध्ये म्हणजे बनवताना त्याच्यामध्ये तांदळाचा भुसा असेल किंवा ईस्टसारखा पदार्थ वापरला असेल, त्यामुळे त्या पोरस झालेल्या आहेत आणि त्या तरंगतात. ज्यावेळेला बनवल्या त्यावेळेला त्यांचं म्हणणं असं होतं की या विटांचं आयुष्य 1000 वर्ष आहे आणि अशा विटांचा उपयोग करून त्यांनी मंदिरांची शिखरं बांधली आणि आज त्या विटा तरंगताना दिसतात, कारण त्या हलक्या बनवल्या त्यांनी म्हणून ते तरंगतात येतात. महाराष्ट्रामध्ये वडिलांना अशी 4 मंदिरं बघायला मिळाली शंकराची, जिथे शंकराच्या पिंडीवरती अभिषेक करताना आवाज येतो. त्याचं कारण असं की त्याचं स्ट्रक्चर जे बांधलेलं गाभाऱ्याचं ते अशा पद्धतीने बांधले की ज्याच्यामध्ये आवाज घुमेल. तुम्ही एका धारेने आवाज केला तर गु असा आवाज येतो, त्याला सिंहनाद किंवा शिवनाद म्हणतात. 21 11 धारेने केलं, 21 धाराने केलं तर त्याचा आवाज अजून वाढत जातो आणि तो आवाज घुमत राहतो. हा हे वेगळेपण आहे. आणि महाराष्ट्रामध्ये फक्त अशी 4च मंदिरं आहेत, त्यातली 2 मंदिरं रत्नागिरी जिल्ह्यात आहेत, एक चिपळूणमध्ये आहे आणि एक राजापूरमध्ये आहे. हे जे आपण आता दगड बांधले, आवाज आला तुम्हाला सारेगमपदीचा, हा कुठलाही तबला किंवा ह्याच्यातनं आवाज नाही तर दगडातनं आवाज आलेला आहे. अशा दगडांचा उपयोग करून आपल्या मंदिरांमधले खूप सारे खांबातनं आवाज येतो, काही मूर्तींमधनं आवाज येतो. बेसिक याचं वैशिष्ट्य असं की या दगडातनं घंटेरका आवाज येतो. आणि सासवडजवळ वडील जेव्हा सासवडची मंदिरं बघत होते त्यावेळी त्यांना मोठे दगड तिथे पाथरवट फरशीचं काम करत होते आणि मोठे दगड पडले होते. आणि वडिलांनी एवढी मंदिरं बघितले त्यांना माहिती होतं की दगडातनं आवाज येतो, अशी दगड असतात. तर त्यांनी 4-5 दगडांवरती आघात केला आणि त्या दगडातनं आवाज घंटेरका आवाज आला. त्यांनी तिथल्या ट्रस्टींना विनंती केल्यानंतर त्या ट्रस्टीने आमच्याकडे दगड आणून दिले आणि मिलिंद तुळाणकर म्हणून जे आहेत जलतरंग वादक, त्यांनी या दगडातनं स्वर काढून दिले आणि या दगडातनं आवाज येतो आज. आणि हे लोकांना बघण्यासाठी ठेवले आपण दगड.
मला ना खरं म्हणजे तुमच्या कामाचं कौतुक आहे. म्हणजे तुमच्या वडिलांनी हे काम सुरू केलं, त्याचा वारसा तुम्ही पुढे चालवताय किंवा त्यांचं राहिलेलं काम तुम्ही पुढे नेताय. मंदिरं ही आपली संस्कृती आहेच, पण हा सगळा ठेवा तुम्ही पुस्तकातनं जपलेला आहे. त्यामुळे ही पुस्तकं लोकांपर्यंत जावी आणि हे सगळंच लोकांपर्यंत जावं यासाठी पुढच्या काळात कुठे कुठे तुम्ही हे आयोजित करणार आहात?
आता मी आता सध्या माझं आता आता इथे प्रदर्शन झाल्यानंतर माझं बदलापूरला एक प्रदर्शन असेल. मी बीड जिल्ह्यामध्ये तुमचा आंबेजोगाई आणि इतर 3-4 तालुक्यांमध्ये प्रदर्शन भरवतोय. शहापूरला एक प्रदर्शन असेल. पण माझं मानस आहे की सिद्धिविनायकसारखी मंदिर जे आहे किंवा शिर्डीचं साईबाबांचं मंदिर आहे, अशा मोठ्या मंदिरांनी जर प्रदर्शन भरवली तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकतो, कारण तिथे गर्दी खूप असते. म्हणजे जे मोठी मंदिरं आहेत महाराष्ट्रातली जिथं प्रदर्शन भरवत आहेत, म्हणजे माझं कोल्हापूरला प्रदर्शन होतं, पण अनफॉर्च्युनेटली मंदिरामध्ये प्रदर्शन भरवता आलं नाही, कारण ऑलरेडी तिथे गर्दी खूप असते, कारण नवरात्रात गर्दी खूप असते, जवळ 2-1 लाख लोक रोज येत असतात. पण तिथे आणि तिथे जागेचा पण अभाव आहे. पण इतर मंदिरं जी मोठी आहेत, ज्या प्रत्येक जिल्ह्यातली जी मोठी मंदिरं आहेत, त्या मंदिरांचे प्रदर्शन आपल्या मंदिरामध्ये भरवली तर खूप लोकांना याचा फायदा घेता येईल, बघता येईल आणि पुस्तकं पण त्या लोकांना दिली. आणि मी याच्याकरता आता नवीन काय करतो, मी पुढच्या महिन्यामध्ये माझी वेबसाईट जी आहे mandirkosh.com ही आम्ही ओपन करतोय. त्याच्यामध्ये जवळजवळ आता म्हणजे आता सुरुवातीला मी 5 जिल्ह्यातली जेव्हा प्रत्येक जिल्ह्यातली 50-50 मंदिर लोकांना बघायला मिळतील, त्याच्यामध्ये माहिती बघायला मिळेल, त्याच्यामध्ये असं आपण चालू करतोय.
खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून आणि एक वेगळा विषय आमच्यापर्यंत आला, आमच्या प्रेक्षकांपर्यंत आला, त्याबद्दल खरंच तुमचे मनापासून धन्यवाद आणि तुमच्या पुढच्या सगळ्या कामासाठी खरंच खूप मनापासून शुभेच्छा.
धन्यवाद. Thank you, धन्यवाद.
आयुष्याची सेकंड इनिंग ही खूप सुंदर असू शकते याचं उत्तम उदाहरण म्हणजे मोरेश्वर कुंटे. आपल्या सगळ्याच भारताला, आपल्या देशाला मंदिरांची मोठी परंपरा आहे आणि महाराष्ट्राला सुद्धा आहे. पण कुठे काय मंदिर आहे, त्याचं काय वैशिष्ट्य आहे, ते कशासाठी प्रसिद्ध असतं हे आपल्यापैकी अनेकांना माहीतच नसतं. पण हा सगळा ठेवा मोरेश्वर कुंटे यांनी पुस्तक रूपात आपल्यासाठी आणलेला आहे. आता आपली जबाबदारी काय, तर जेव्हा जेव्हा प्रभाकरजी आपल्या शहरात, आपल्या जिल्ह्यात हे प्रदर्शन भरवतील तिथे तिथे जाणं आणि ही सगळी माहिती संकलित करणं, ती मिळवणं आता ही आपली जबाबदारी आहे. आणि आपल्याला जमेल तसं ती पुस्तकं आपण आपल्या संग्रही ठेवली पाहिजे, कारण शेवटी हा आपला सगळा सांस्कृतिक धार्मिक ठेवा आहे आणि तो आपण जपणार नाही, पुढची पिढी जपणार नाही तर कोण जपणार? खरंच आज इथल्या या प्रदर्शनात आल्यानंतर खूप वेगळ्या पद्धतीची माहिती मला सुद्धा मिळाली आणि मला खात्री आहे की तुम्हाला सुद्धा मिळाली असेल. हा भाग तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा आणि असेच वेगवेगळे विषय आम्ही सातत्याने तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. त्यासाठी saptahikvivekच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.